माहिती आहे की माझी दिवाळी ना थोडी उशिरा सुरू झालेली आहे आणि आज ना मी दिवाळी फराळाचा पहिला पदार्थ बनवणार आहे, ती म्हणजे करंजी. करंजी आमच्या घरात ना सगळ्यांना खूप खूप आवडते आणि खूप आवडीने खातात, कारण होतेच तेवढी खुसखुशीत. आता खुसखुशीत करंजी बनवण्यासाठी ना मी एक सिक्रेट टिप सांगितलेली आहे माझी. आता ही सिक्रेट टिप ना मला माझ्या आजीनं सांगितलेली होती, तेच मी तुम्हाला सांगावं म्हणलं, म्हणजे तुमचीही करंजी खुसखुशीत होईल आणि घरचे ना आवडीने खातील. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप खूप आनंदात जावो आणि सगळ्यांनी दिवाळी खूप एन्जॉय करा. चला आता करंजी खुसखुशीत कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे.
एक सिक्रेट साहित्य टाकून बनवा खुसखुशीत करंजी. संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहते आणि चवीला पण खूप छान होते. तुम्ही इथे बघू शकता आपली जी करंजी आहे किती छान टम फुगलेली आहे आणि किती खुसखुशीत. सुरुवात करूया. तर इथे ना मी खोबऱ्याची करंजी बनवणार आहे. तर इथे त्याचं सारण अगोदर बनवून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर इथे ना मी काजू टाकत आहे. तुम्हाला काजू जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त टाकू शकता, त्याने चव खूप छान येते. आणि त्याचबरोबर इथे मी बदामही टाकत आहे. आता हे आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी इथे ना मी पाव किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर घेऊ शकता. हेही आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता की मी जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही असं वाटून घेतलेलं आहे. तर आता साखरेचं माप मी काय करते, दोन भाग करून घेते आणि त्याचा तिसरा हिस्सा साखरेचं माप घेते. त्याने काय होती, आपली साखर एकदम परफेक्ट होते आणि आपली करंजी खायलाही छान लागते. आता तुम्हाला साखर जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. काही जणांना खूप जास्त गोड आवडतं. इथे मी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे, त्याने खूप छान चव येते आपल्या करंजीला याच्यासाठी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झालं की खायला करंजी छान लागते. आता इथे आपण सारण तर छान तयार करून घेतलेलं आहे. चला करंजीचं पीठ तयार करून घेऊया. इथे ना मी करंजी बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता तुम्हाला किती करंज्या बनवायच्या त्यानुसार तुम्ही इथे मैद्याचं प्रमाण घेऊ शकता. हा मैदा मी ऑलरेडी चाळून घेतलेला आहे. मैदा कितीही स्वच्छ वाटला तरी चाळून घ्या. आता इथे ना मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जो सिक्रेट साहित्य आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. सिक्रेट साहित्य म्हणजे हा डालडा. आता डालड्याचं प्रमाण व्यवस्थित असलं आपली करंजी खुसखुशीत होते. इथे ना मी डालडा गरम करून घेतलेला आहे आणि गरम केलेला डालडा 3 चमचे घेतलेला आहे. अर्धा किलो मैद्यासाठी 3 चमचे डालडा एकदम परफेक्ट माप आहे.
अशा पद्धतीने माप घेतलं तर तुमची करंजी एकदम खुसखुशीत होते. आणि डालडा टाकल्या टाकल्या लगेच हे गाठी फोडून घ्यायचे आहेत, नाहीतर आपलं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित होणार नाही. आता व्यवस्थित मी मिक्स करून गाठी फोडून घेतल्या की थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेते. आणि हो, कधीही करंजीचं पीठ मळताना ना पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं असतं. आता इथे तुम्ही बघू शकता पीठ मळलेलं आहे, 10 ते 15 मिनिट असंच मळून घ्यायचं आहे. 15 मिनिटं झाल्यानंतर ना थोडंसं तेल लावून ना हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान मुरलं जातं आणि आपल्या करंज्या छान फुगल्या जातात याच्यासाठी. तर इथे ना तुम्ही कॉटनचा कपडाही झाकून ठेवू शकता किंवा कॅरीबॅगमध्येही झाकून ठेवू शकता. आता मी इथे कॅरीबॅगमध्ये अर्धा तासासाठी छान झाकून ठेवणार आहे, कारण तोपर्यंत आपलं पीठ छान मुरलं जातं याच्यासाठी. आता अर्धा तास इथे झालेला आहे, तर जे आपलं हे पीठ आहे ना कॅरीबॅगमध्ये काढून आणखीन 15 मिनिट छान मळून घ्यायचे. पीठ छान मळलं ना की आपल्या ज्या करंज्या आहेत छान फुगतात आणि खुसखुशीत होतात याच्यासाठी. ह्या टिप खरंच खूप महत्त्वाची आहेत. जर पीठ छान मळलं गेलं नाही तर करंज्या फुगत नाहीत आणि व्यवस्थित होत नाहीत आणि खुसखुशीतही होत नाहीत. आता हे पीठ मी छान मळून घेतलेलं आहे, तर याचे ना एकसारखे समान भाग करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला लहान मोठ्या करंज्या नको, म्हणून काय करायचं अशा पद्धतीने हे ते लांबवून घ्यायचं आहे, म्हणजे पेढे आपल्याला एक समान कट करता येतील याच्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता की मी हाताने अशा पद्धतीने हे पीठ लांबवून घेऊन याचे पेढे एक समान कट करून घेत आहे. आता इथे मी चाकूने अशा पद्धतीने एक समान पेढे कट करून घेत आहे. तर इथे आपले सगळे पेढे एक समान कट झालेले आहेत. तर याला काय करायचं, गोल करून ना थोडंसं तेल लावून कॅरीबॅगमध्ये सगळे पेढे ठेवून घ्यायचे आहेत आणि बाकीचेही अशाच पद्धतीने सगळे पेढे कट करून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामधला एक पेढा घेतलेला आहे आणि इथे पुरी लाटून घ्यायची आहे. तर आता इथे पुरी लाटताना एक लक्षात ठेवा की हे जास्त जाड नको आहे, आपल्याला मीडियम ठेवायचं आहे, जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको, याच्यासाठी मीडियम ठेवायचं आहे. जाड केलं तर आपली करंजी खायला छान लागणार नाही, याच्यासाठी थोडंसं पातळच लाटायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी हे पातळ लाटून घेत आहे. आता आपण या पुरीमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. एकदमच जास्त सारण भरायचं नाही, नाहीतर व्यवस्थित आपल्या करंजीला आकार येणार नाही आणि आपली करंजी फुटेल आणि सारण बाहेर येईल. त्याच्यामुळे काय करायचं, थोडं थोडं सारण भरायचं आहे आणि जर हे चिटकत नसेल तर तुम्ही पाण्यानेही चिटकू शकता. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून हलक्या हाताने हे व्यवस्थित चिटकवते. आणि बघा आपली करंजी किती छान भरली गेलेली आहे आणि व्यवस्थित असं प्रेस केलं ना तर आपली करंजी तेलामध्ये टाकल्यावर फुटत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित हे प्रेस करून ठेवायचं आहे. तर इथे बघा आपली करंजी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही आपण करंज्या करून घ्यायच्या आहेत एकदम छान. तर आता करंज्या झाल्यानंतर ना इथे ना मी तेल गरम करून घेतलेलं आहे, गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये करंजी टाकून आणि बाकीच्या करंज्या टाकून तळून घेणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता की आपली करंजी तेलात टाकली तरीही फुटली नाही, कारण आपण व्यवस्थित प्रेस करून ते चिटकवलं आहे. आणि हे मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली करंजी छान फुगते. आणि बघा तुम्ही बघू शकता की इथे आपली करंजी किती छान फुगलेली आहे आणि अशी फुगली ना करंजी तर एकदम खुसखुशीत होते. आणि अशा पद्धतीने मोठ्या गॅसवर जर हे तळलं तर महिनाभरही आपली करंजी अशीच खुसखुशीत राहते. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता याचा कलर बदलेपर्यंत हे मोठ्या गॅसवरती असंच तळत राहायचं आहे आणि सतत असंच परतत राहायचं आहे. कलर छान आला की आपली करंजी तळली म्हणून समजायचं. तर इथे बघू शकता की थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे आणि ते आपला पूर्ण अशा पद्धतीने कलर चेंज झालेला आहे. तर आपल्या करंज्या तळल्या म्हणून समजायचं. आणि इथे बघा बाकीच्या